हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो चला सुरू करूयात. बघा या ठिकाणी नवोदय परीक्षा दोन हजार चोवीस गणिताचे गेस प्रश्न, अत्यंत महत्त्वाचे गणिताचे प्रश्न तुमच्यासाठी मी या ठिकाणी घेऊन आलो आहे. माझ्यासोबत लाईव्हमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला राहायचं आहे. शेवटपर्यंत राहाल तर अत्यंत महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला मिळतील. हेच प्रश्न येतील असं नाही, पण यासारखे प्रश्न म्हणजे यातले अंक चेंज होऊन प्रश्न तुमच्यासाठी नक्की येऊ शकतात. त्यासाठी माझ्यासोबत राहा. सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनसुद्धा हिट करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर या ठिकाणी बघा. पहिला प्रश्न आहे, बघा या ठिकाणी प्रश्न काय म्हणतो पहिला तर पहिला प्रश्न आहे, शतम स्थानी पाच अंक असलेल्या विविध अंकाचा वापर करून बनणारी कमाल, कमाल म्हणजे लक्षात ठेवा, कमाल म्हणजे मोठी, कमाल म्हणजे मोठी संख्या. तर शतम स्थानी पाचचा अंक वापरून मोठी संख्या कोणती आहे? शतकस्थानी पाच, वेगवेगळे अंक, या ठिकाणी ही एक आहे, या ठिकाणी ते सारखे अंक आले. इथं पण हे बघा विविध अंकाचा वापर महत्त्वाचा दिले, विविध अंकांचा वापर. तर मग याच्यामध्ये बघा इथं दोन सारखे अंक, इथं दोन सारखे अंक, इथं दोन सारखे अंक. हम्म? तर मग आता आपल्याला कोणतं यामधलं उत्तर पाहिजे? कमाल संख्या मोठ्यात मोठी कोणती यामधली? अठ्ठ्याण्णव हजार, नव्वद हजार, अठ्ठ्याण्णव हजार का त्रेचाळीस हजार? कमाल म्हणजे मोठ्यात मोठी पाहिजे, ही तर येणारच नाही. त्यानंतर नव्वद सुद्धा येणार नाही. आता एक तर ही येईल, नाही तर एक तर ही येईल. मग आता आपल्याला शतकस्थानी पाच पाहिजे, मग हे अठ्ठ्याण्णव हजार किती, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष अठ्ठ्या नऊ लाख ब्याऐंशी हजार पाचशे वीस आणि नऊ लाख ही ही लहान होते सी. मग आपल्याला काय करावं लागेल, सगळ्यात मोठी येईल ए नंबरचा ऑप्शन, बरोबर. नऊ लाख ब्याऐंशी हजार येते, नऊ लाख ऐंशी हजार म्हणजे ए नंबरचा ऑप्शन आपलं बरोबर असणार आहे. तुमचं सुद्धा उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी बघूयात. बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न या ठिकाणी आहे, एका दुकानदाराने पहिल्या पाच दिवसात विकलेल्या सफरचंदाच्या करंड्याची संख्या चित्रालेखात दाखवलेली आहे. हे पाच करंडे दाखवते, त्याजवळ अजूनही बेचाळीस करंडे शिल्लक आहेत. तर सुरुवातीला त्याच्याकडे किती करंडे होते? पाच दाखवतो म्हणजे इथे किती, पंधरा, किंवा असंच मोजून घेऊ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, अठरा गुणिले पाच, अठरा पंचे नव्वद, नव्वद आणि किती शिल्लक आहेत आणखीन बेचाळीस, म्हणून याच्यामध्ये बेचाळीस ॲड करू. हे दोन नऊ चार तेरा, एकशे बत्तीस, ऑप्शन नंबर बी. समजतंय का नाही? समजते का नाही सांगा चॅट बॉक्समध्ये, समजायला की नाही तर. समजत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. ओके, सर्वांनी लाईक करा. बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न. तर मित्रांनो या ठिकाणी जर तुम्हाला आज उद्या जर पेपर सोडवायचे असतील तर या ठिकाणी बघा फक्त नव्याण्णव रुपयामध्ये आपण पाच प्रश्नपत्रिका देत आहोत. नव्याण्णव रुपयामध्ये पाच प्रश्नपत्रिका संच. आता दोन दिवस राहिले तर यामध्ये तुम्हाला आणखीन जे आहे वेळ आहे सोडवायला पाच प्रश्नपत्रिका तुम्ही नक्की सोडू शकतात. तर या प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी तुम्ही या नंबरवर फोनपे किंवा गुगल पे करू शकता किंवा आमचं ॲप आहे यशस्वी भव, तर हे ॲपसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तुम्हाला लगेच त्या ठिकाणी प्रश्नपत्रिका सोडवायला मिळतील आणि उत्तरंसुद्धा त्याच ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. तर या ठिकाणी हा आपला प्रश्न झालेला आहे. हा प्रश्न बघा, चार पॉईंट पाच बाजू असलेल्या घनाचे घनफळ किती? तर या ठिकाणी चार पॉईंट पाच गुणिले घनाचं घनफळ बरोबर काय असते? बाजूचा घन. काय असते? बाजूचा घन. मग चार पॉईंट पाच गुणिले चार पॉईंट पाच गुणिले चार पॉईंट पाच, पाच पाच पंचवीस, चार पंचे वीस. या ठिकाणी आपलं काय आलं वीस पॉईंट दोन पाच आणि याला गुणिले चार पॉईंट पाच करायचं. मग करून घेऊ बघा काय येईल. पाच पाच पंचवीसचे पाच हातचे आले, दोन पाच दोन दहा, दहा आणि दोन बारा, दोन हात चाला एक, पाच शून्य शून्य आणि एक एक, पाच दोन दहा. आता याला चारनं भाग देऊ, चार पंचे वीस, शून्य हात चाले दोन, चार दोन आठ, दोन दहाचा शून्य हात चाला एक, चार शून्य शून्य आणि एक एक, चार दोन आठ, पाच दोन एक एक नऊ आणि दशांश चिन्ह तीन स्थळानंतर म्हणजे एक्क्याण्णव पॉईंट एक दोन पाच, एक्क्याण्णव पॉईंट एक दोन पाच घन सेमी हे ऑप्शन नंबर सी मध्ये आहे. ओके, चला लाईक करा, लाईक करा, व्हिडिओला उत्तर देत राहा. हां, बघण्यासोबत उत्तर सुद्धा द्या, लाईक सुद्धा करा, लाईक करणं सुद्धा आवश्यक आहे. कधी लाईक करणार आहेत तुम्ही व्हिडिओला? चला लाईक करा पटापटा सगळ्यांनी. Come on, hurry up, fast, like करून टाका एकदा. चला चला सगळ्यांनी लाईक करा, सगळ्याच्या लाईक झाल्याशिवाय पुढे जाणारच नाही मी आता. लाईक करा सगळ्यांनी पटकन. पुढचा प्रश्न या ठिकाणी बघा. तर या ठिकाणी प्रश्न आहे तुमचा झिरो पॉईंट नऊ आणि याने याला भाग द्यायचा आहे. मग झिरो पॉईंट नऊ भागिले तीन त्रिक नऊ आणि नऊ आलं तरी दशांश चिन्ह दोन स्थळानंतर म्हणजे शून्य पॉईंट शून्य नऊ. आता हा दशांश कट करायचा आहे. कसं करणार कट दशांश चिन्ह? तर सिम्पली हा एक स्थळान इकडे गेला तर हा एक स्थळान इकडे जाईल इथं, पण आपल्याला आणखीन एक पाहिजे. मग या ठिकाणी दहा ने गुणूया, या ठिकाणी दहा ने गुणूया, मग वर काय येईल नव्वद आणि खाली येईल नऊ, म्हणजे नऊ एक नऊ, नऊ दहा नव्वद. समजले का बघा? ऑप्शन नंबर डी याचं उत्तर आहे. समजलं असलं तर हो द्या लाईक एकदा. लाईकची संख्या झाली पाहिजे, वाढली पाहिजे. बघा पुढचा प्रश्न.
एका उद्यान एक उद्यान पंधराशे मीटर लांब, सातशे पन्नास मीटर रुंद. एक सायकल स्वाराला या उद्यानाचे चार फेरे मारावे लागतात. ताशी पण चार पॉईंट पाच किमी वेगाने त्याला किती वेळ लागेल सांगा आता. सगळ्यांनी सांगा. चला मी तुमचं उत्तर बघायला आता. द्या पटापटा उत्तर, मला उत्तर तुमचं कळालं पाहिजे काय येतं ते सगळ्याचं. सांगा लवकर लवकर, कमॉन, द्या लवकर लवकर उत्तर, प्रत्येकाचं उत्तर आलं पाहिजे. सांगा. एक आयताकृती मैदान आहे, यामध्ये तुम्हाला किती एक हजार पाचशे या ठिकाणी, इथं सातशे पन्नास. आयताचे परिमिती सूत्र काय आहे? दोन कंसात लांबी अधिक रुंदी. मग या ठिकाणी लांबी अधिक रुंदी बघा या ठिकाणी शून्यला शून्य, पाचला पाच, सात आणि पाच बारा, दोन हातचाला एक, एक आणि एक दोन, आणि त्याला पुन्हा गुणिले दोन. या ठिकाणी बे शून्य शून्य, बे पंचे दहा, शून्य हात चाल एकाला बे दोन्ही चार आणि एक पाच आणि बे दोन्ही चार, चार हजार पाचशे. किती फेरे मारायचे? चार फेरे. तर काय होईल त्याला किती तास लागतील? एक चार पॉईंट पाच म्हणजे एका तासामध्ये होईल. त्यांनी सांगितलं एका तासामध्ये चार पॉईंट पाच होणार आणि एक फेरी मारायला सुद्धा काय लागणार? एक तास लागणार, बरोबर. मग पूर्ण चार फेरे मारायचेत. चार फेरे मारायला किती तास लागतील? चार तास लागतील, बरोबर. चार पॉईंट पाच एका तासामध्ये चार पॉईंट पाच जाते, एका तासामध्ये एक फेरी पूर्ण व्हायला लागली. चार पॉईंट पाच याचा अर्थच असतो चार पॉईंट पाचशे. लक्षात घ्या. पुढचा प्रश्न, याचं तुम्हाला सांगायचं आहे गुणनखंड. बघा कोणाकोणाचं उत्तर बरोबर आलं तर लक्ष द्या. उत्तर बरोबर आलं का बघा तुमचं, कोणाकोणाचं उत्तर बरोबर आलं तर. चला लवकर लवकर, कमॉन हरी अप, चला द्या उत्तर, द्या उत्तर द्या सगळ्यांनी लवकर लवकर. चला बघा एकवीसशेचं उत्तर काढायचं आपल्याला, आपण इथं करूया एकवीसशे भागिले या ठिकाणी कितना भागात सगळं झाले दोन न, बे एक बे, बे शून्य शून्य, बे पंचे दहा, बे शून्य, बरोबर. त्यानंतर पुन्हा दोन न, बे पंचे दहा, बे दोन चार, एक उरला बे पंचे दहा. पुन्हा कितनं जाईल? पाच न जातो, पाच तीन पण जातो, पाच न देऊ, पाच एक पाच, पाच शून्य शून्य, पाच पाच पंचवीस. त्यानंतर पाच न जातो पुन्हा एकदा, पाच दोन दहा, पाच एक पाच, तीन न जातो, तीन एक तीन, तीन सात एकवीस, सात एक सात. काय काय आलं तर दोनदा दोन आहे, एकदा तीन आहे, दोनदा पाच आहे. हे बघा दोनदा दोन, एकदा तीन, दोनदा पाच आणि एकदा सात. ऑप्शन नंबर सी बरोबर आहे. ऑप्शन नंबर सी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, पहिल्या चार अभाज्य संख्येची बेरीज सांगा. पहिल्या चार अभाज्य संख्यांची बेरीज तुम्हाला सांगायची आहे. सांगा लवकर चला.
अभाज्य म्हणजे मूळ संख्या. पहिल्या चार मूळ संख्या कोण आहेत? दोन, तीन, पाच, सात. सात आणि तीन दहा आणि पाच पंधरा, सोळा, सतरा. सतरा आलं सतरा. तुमचं आलं का बघा उत्तर सतरा. लाईक करा एकदा, लाईक केलं नसेल तर लाईक करून टाका सगळ्यांनी. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. करा लवकर चला. पुढचा प्रश्न, ती कमाल संख्या जिने दोनशे सत्तर आणि चारशे सव्वीसला भाग दिल्यावर सहा उरतात. कोणी भाग दिल्यावर सहा उरतात बघा. दोन्ही संख्या भाग दिल्यावर सहा उरतील अशी संख्या कोणती आहे? सहा उरतात म्हणजे काय करा, दोनशे सत्तरमधून सहा वजा करा, किती राहिले? दोनशे चौसष्ट. आणि याच्यामधून सुद्धा इथे चारशे वीस रा चारशे सव्वीसमधून जर सहा वजा केले तर चारशे वीस राहतात, बरोबर. आता या दोघांचा आपण काय काढूया, दोनशे चौसष्ट आणि चारशे वीसचा मसावी काढू. कितना भाग जाईल? दोन न, बे दोने चार, बे त्रिक सहा, बे दोने चार, बे दोने चार, बे एक बे, बे शून्य शून्य. आता कितना भाग जातो? दोन न, बे एक बे, बे एक बे, बे सख बारा, बे एक बे आणि शून्य आहे, बे शून्य शून्य, बे पंचे दहा. आता कितना भाग जाईल दोघांना? हम्म? पाच सहा आणि एक सात आणि एक आठ नाही जात, तर कोणत्या संख्येने भाग जाऊ शकतो मग? कितीने भाग जाईल सांगा लवकर लवकर, कितीने भाग जाईल तर? काय चुकलं का? बे दोने चार, बे त्रिक सहा, बे दोने चार, बरोबर. बे दोने चार, बे एक बे, बे शून्य शून्य, बे एक बे, बे एक बे, बे सख बारा, बे एक बे, बे शून्य, बे पंचे दहा, बरोबर आहे. मग कमाल संख्या हिला भाग दिल्यावर कोणती येणार? सहा उरले पाहिजेत. छत्तीसनं भाग देऊन बघायचं का आपण? छत्तीसनं भाग देऊन दोघांना, एक मिनिट, आपण छत्तीसनं भाग देऊन बघू. समजा मी छत्तीसने दोनशे सत्तरला भाग द्यायचं म्हणलं तर सख पेक्षा सहा, सहा सहा छत्तीस, सहा चार तीन, त्यानंतर एक आठ आणि तीन एकवीस, दोनशे सोळाच होत आहेत. म्हणजे आणखी पुढे जायला पाहिजे. जे सात, छत्तीस गुणिले सात, सात सख बेचाळ दोन हात चाले, सात सख बेचाळ हात चाले चार, सात त्रिक एकवीस आणि चार पंचवीस, दोनशे बावन्न. नाही जाणार छत्तीसनं सुद्धा. आठ केलं छत्तीस आठ तर आठ सखा अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस सात चार चार, आठ चौक आठ त्रिक चोवीस आणि चार अठ्ठावीस. नाही जात. तीसनं बघू का? तीसनं दिला तर डायरेक्ट भाग चाललाय. बावीसने बावीसनं दोनशे सत्तर भागिले बावीस, बावीस एक बावीस, बावीस एक बावीस, किती उरले बरं? पाच उरले, बरोबर ना? बावीस दोन्ही चौवेचाळीस म्हणजे सहा उरले, याच्यामध्ये सहा उरत आहेत. याला बावीसनं भाग देऊन बघू. चारशे सव्वीस भागिले बावीस, बावीस बावीस एक बावीस, वीस उरले, बरोबर ना? बावीस एक बावीस, वीस उरलेत, दोनशे सहा राहिलेत. आता बावीस न कितीचा भाग जाईल? चारशे सव्वीस भागिले बावीस काय होतंय सांगा बरं पटापटा. येस, बावीस न इथं भाग दिला तर काय उरतात शेवटी? बघा या ठिकाणी एकदा करू आपण. याचं उत्तर मात्र बावीसच आहे. याचं उत्तर बावीस लक्षात घ्या तुम्ही. चारशे सव्वीसला आपण बावीसनं भाग देऊ. बघा बावीस एक बावीस, किती उरले मग तुमचे? या ठिकाणी शून्य, या ठिकाणी दोन, या ठिकाणी सहा. बावीस गुणिले नऊ, बावीस नऊ एकशे अठ्ठ्याण्णव, किती झाले? एकशे बावीस नऊ एकशे अठ्ठ्याण्णव, सोळातून आठ गेले, आठ उरत आहेत. पण प्रश्न चुकला आहे का काय प्रॉब्लेम झाला काही कळत नाही. एक मिनिट थोडंसं थांबा, मला बघू द्या. ये उत्तर दिले त्यांनी, ये बारानं भाग दिला तर होईल. मग आपल्याला मसावी का मिळत नव्हता बारा? काय प्रॉब्लेम झाला बाबा? एक मिनिट दुसऱ्या पेजवर घेऊन बघू याला. कधी कधी होतं असं, अडचण होते. चला ठीक आहे, एकच मिनिट थांबा, बारानं भाग देऊन बघू हा एकदा, फक्त लास्ट टाइम. हे दोनशे सत्तर भागिले बारा, बारा दुने चोवीस, तीन उरले शून्य, बारा दुने चोवीस, बघा सहा उरले, राईट. आता चारशे सव्वीस, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा त्रिक छत्तीस, बारातून सहा गेले सहा राहिले, ते सहा राहिले, बारा पंचे साठ. तर या ठिकाणी ओके, तर आपलं उत्तर आलं आहे ऑप्शन नंबर ए, ए उत्तर आलेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं आता त्या ठिकाणी तुमचे जे प्रश्न होते ते आलेले आहेत. आणि असं होतं कधी कधी, त्याच्यामुळं त्या प्रश्नाला जर नसलाच येत तुम्हाला सुद्धा परीक्षेमध्ये त्याला थोडंसं ठेवायचं आणि शेवटी बघायचं. सगळ्यात शेवटी जेव्हा एक्स्ट्रा वेळ मिळेल ना, तसं एकाच प्रश्नाच्या मागं लागायचं नाही, त्याला जास्त वेळ वाया घालवायचं नाही. होतं असं कधी कधी परीक्षेमध्ये सुद्धा असं होतं, मग एकाच प्रश्नाला जास्त वेळ नाही, आपला जेवढा ठरला आहे तेवढा वेळ त्याला द्यायचा आणि नाही यायला लागलं त्याला त्याचं फक्त गोल रिकामं सोडायचं आणि शेवटी त्या प्रश्नाचं उत्तर करायचं. तर मित्रांनो आता आपण थांबणार आहोत. आणखीनही तुम्ही ते जर तुम्हाला ॲप घ्यायचं असेल, ॲप बघितलं नसेल त्या ठिकाणी या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता ॲप घेण्यासाठी. बघा प्रश्नपत्रिका पाच तुम्हाला मिळतील, तर तुम्ही त्या सोडू शकता. धन्यवाद.